आज महात्मा फुले विचार मंच महाराष्ट्र राज्य आणि त्याचबरोबर अमरज्योती नागरी सहकारी पतसंस्था, त्याचप्रमाणे बागेश्वर डेव्हलपर्स व बालाजी प्रॉपर्टी नारायणगाव, म्हणजे बालाजी प्रॉपर्टी, अमरज्योती आणि बागेश्वर यांनी हा स्पॉन्सर केलेला प्रोग्राम आहे. आज आपल्याकडं कुठलाही सार्वजनिक उपक्रम आपण ज्यावेळेला राबवतो त्याच्या मागं कोणी ना कोणीतरी उभं राहिल्याशिवाय त्या कार्यक्रमाला चांगलं स्वरूप येत नाही. आणि आज खऱ्या अर्थाने ह्या पतसंस्थेने आणि बागेश्वर आणि बालाजी डेव्हलपर्सने गेल्या वर्षीसुद्धा हा एक कामाचा वाटा उचलला होता. आज मी सगळ्यांना आवाहन करतो की सामाजिक कामामध्ये आपण सगळ्यांनी जर सहभाग घेतला आणि स्पॉन्सरशिप जर आपण त्याला ठेवली तर त्या कार्यक्रमाचं स्वरूप अतिशय मोठं होतं आणि एक समाजामध्ये एक चांगलं चित्र जे समाजाला पुढे नेण्याचं काम ज्या आदर्श महनीय व्यक्तींनी केलं ते छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, शाहू आंबेडकर असतील, अण्णासाहेब साठे असतील, गाडगे महाराज असतील, सावित्रीबाई फुले असेल, त्याचप्रमाणे कर्मवीर भाऊराव पाटील असतील, अशा महान सामाजिक व्यक्तींनी आज या स्टेजवरती त्यांना मानाचं मुजरा आपण सगळेजण करूया. या कार्यक्रमाकरता मुद्दामून उपस्थित असणारे आमचे सहकारी पुणे जिल्हा दूध बँकेचे अध्यक्ष रमेश शेठ भुजबळ, आमचे सहकारी चंद्रकांत शेठ वराडी, त्याचप्रमाणे आशिष माळवणकर, MD नाना, नंतर बिडवई, बरेच लोक आहेत, सन्माननीय व्यासपीठ आहे. त्याचप्रमाणे या व्यासपीठावर उपस्थित असणारे आजचे पुरस्कार्थी वसंतराव बाळकृष्ण वराडी, महेश अंबादास मांढरे, ईश्वर शेठ तुकाराम गायकर, संदीप सुनील कसाबे, बाळासाहेब ज्ञानेश्वर कानडे, त्याचप्रमाणे आता ज्यांचा नुकताच सत्कार झाला ते अतिशय महसूल खात्यामध्ये अतिशय उत्तम काम केलेलं व्यक्तिमत्व म्हणजे क्षीरसागर भाऊसाहेब आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या समाजामध्ये मगाशी मंडलिक सरांनी आणि त्याच्यामध्ये आज या ठिकाणी आत्माराम संते असतील, त्यांचे अध्यक्ष संजय शेठ वराडे असतील, संतोष शेठ भुजबळ असतील, हेमंत कोले असतील आणि मंडलिक सर आहेत, हे सर्व लोक, संदीप नाईक आहेत. मंडलिक सरांनी मागाशी उल्लेख केला की आज डिजिटल सगळ्या गोष्टी आपण पाहतो की आणि निरनिराळ्या मॅट्रोमनी आज अस्तित्वात आहेत आणि या माध्यमातून विवाह जोडले जातात. आणि आज तसं पाहिलं तर विवाह हा एक आपल्या सगळ्यांपुढं आपल्या मुलीचे का मुलाचं विवाह चांगल्या स्थळी व्हावा, कारण त्यांना आता आपण उच्च शिक्षण दिलेलं असतं, कदाचित त्या परदेशात सुद्धा जाऊन शिकून आलेले असतात, त्याचबरोबर परदेशातही त्यांचं शिक्षणाबरोबर वास्तव्य असतं, किंवा आपण ज्या मूळ गावापासून लांबपर्यंत मुंबई, पुणे, दिल्ली, कलकत्ता, बँगलोर पुष्कळ अशी ठिकाणं आहेत की ज्या ठिकाणी आज निरनिराळ्या व्यवसायाच्या किंवा नोकरीच्या संधी आहेत. परंतु आज आपला रीच माणसांचा जो काही जायला पाहिजे तो रीच शेवटच्या तळागाळाच्या माणसापर्यंत राहिला नाही. आणि आज समाजव्यवस्थेमध्ये स्पर्धात्मक युग असल्यामुळं प्रत्येकाला प्रत्येकाच्या कुटुंबाची व्यवस्था पुढे नेत असताना त्याला कुटुंबाची घडी चांगल्या पद्धतीने बसवत असताना येणाऱ्या पुढच्या पिढीला वेगवेगळे स्थित्यंतर स्थलांतर होत असतात. आणि आज खरं म्हणजे आत्माराम संते आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी राज्यस्तरीय वधूवर मेळावा हा मला वाटतं 12-13 वर्षापासून सुरू केलेला आणि या 13 वर्षामध्ये सांगितलं जातं सर्व जातींना आम्ही सामावून घेतलं. अरे महात्मा फुलेंचं नावच तुम्ही घेता म्हटलं सर्व जाती 13 वर्षापूर्वीच तुमच्यात आल्या, तेव्हा आज नाही आल्या त्या. आपण फक्त एकमेकाला अलिप्त समजतो, कारण का ते प्रत्येकाचा अस्तित्वाचा प्रश्न असतो जातीच्या लीडरचा. जे लीडर असतात, जे जातीचं नेतृत्व करतात त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न असतो, म्हणून प्रत्येक जाती आपल्या जातीनिहायच्या पुढाऱ्याभोवती फिरत असतात. आणि आपल्याला सगळ्यांना जर बरोबर घ्यायचं असेल तर महात्मा फुल्यांचे विचार आणि सावित्रीबाई फुल्यांचे विचार असतील किंवा सेना महाराजांचे विचार असतील, सावता महाराजांचे विचार असतील, छत्रपतींचा विचार असेल, तो आपण बरोबर घेऊन एकमेकाच्या बरोबरीने आपण चाललं पाहिजे.
आज जातीच्या बरोबर माणसांचं मूल्यांकन केलं जातं. त्या जातीची माणसं तुमच्या भोवती किती फिरतात त्याच्यावर तुमची प्रतिष्ठा अवलंबून असते, त्याच्यावरती तुमचं राजकीय भवितव्य अवलंबून असतं. आणि हे भवितव्य तुम्हाला ठरवायचं असेल तर समाज तुम्हाला तुमच्या भोवती गोळा करावा लागतो. समाजाला सातत्याने क्रांतिकारक विचार आपल्याला द्यावे लागतात. खरं म्हणजे या मंचाचा उपयोग समाजसेवेबरोबर ते क्रांतिकारक विचार आपल्याला द्यायला पाहिजे. आणि क्रांतिकारक विचार कोणते आहेत? तर क्रांतिकारक विचार असे आहेत की समाजाचं पुनरुत्थान होत असताना समाजाला समान न्यायी आपण भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि समन्यायी भूमिका ज्या वेळेला आपण मांडू त्यावेळेला आपल्यातली विषमता निश्चितपणे दूर व्हायला मदत होणार आहे. आणि ही वैचारिक बैठक या विचारवंतांनी आपल्याकडे जवळजवळ 200 वर्षापूर्वी, 250 वर्षापूर्वी, छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी आपल्या मांडली. आज आपण आपला तालुका म्हणतो शिवजन्मभूमीचं जन्मस्थान आहे. आपण त्याची ओळख 1960 पासून करायला लागलो जास्ती. ज्या वेळेला महाराष्ट्र आपला ते प्रांत म्हणून जाहीर झाला आणि पहिली शिवजयंती मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी आपण सुरू केली. तिथून शिवजन्म उत्सव सुरू झाला. त्याच्या आधी जर पार्श्वभूमी पाहिली तर बुट्टे पाटलांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जी जयंती 1932-32च्या काळामध्ये शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी करत होते, शिवनेरीवर करत होते.